आत्ता आपण नोटिंग प्रक्रिया पाहिलेली आहे. नोटिंग प्रोसेस पूर्ण झाल्याच्यानंतर मंजूर झालेल्या नोटिंगवरती मंजुरीसाठी पत्र कसे तयार करायचे आहे व ते पत्र संबंधित अधिकारी असतील किंवा ओ एस साहेब असतील यांच्याकडे ते स्वाक्षरी करण्यासाठी कसे पाठवायचे आहे ती प्रोसेस आता आपण यामध्ये पाहूया. तर नोटिंग मंजूर झाल्याच्यानंतर स्वाक्षरीसाठी जे पत्र तयार करून पाठवायचे आहे ते तयार करण्यासाठी हे वरील जे draft हे ऑप्शन दिसत आहे, draft या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि create न्यू draft या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आपले आपण तयार केलेले पत्र हे दोन प्रकारे या ठिकाणी अपलोड करता येते. एक या ठिकाणी पेस्ट करता येते आणि दुसरे म्हणजे आपण आपल्या संगणकामध्ये आपण टाईप केलेलं मजकूर हे पी डी एफमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे आणि पी डी एफमध्ये सेव्ह केल्याच्या नंतर अपलोड या ऑप्शनवर क्लिक करून ते पी डी एफ अपलोड करायचे आहे. आता आपण या ठिकाणी टाईप केलेलं या ठिकाणी पेस्ट करून पाहूया. परंतु या ठिकाणी टाईप केलेलं पेस्ट करण्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. या ठिकाणी पेस्ट करत असताना आपण टाईप केलेलं जे टायपिंग आहे ही टायपिंग युनिकोडमध्ये झालेली पाहिजे किंवा गुगल इनपुटमध्ये झालेली पाहिजे, अन्यथा इतर याच्यात झालेली टायपिंग ही या ठिकाणी व्यवस्थित दिसणार नाही. यासाठी युनिकोडमध्ये टाईप केलेले असेल तरच या ठिकाणी पेस्ट करून आपण ती आदेश या ठिकाणी पेस्ट करायचा आहे, अन्यथा आपण पी डी एफ तयार करून अपलोड करायचे आहे. तर आपण आता कॉपी केलेलं पूर्ण जो आपला स्वाक्षरीसाठी तयार केलेला draft आहे तो या ठिकाणी आपण पेस्ट करूया. याप्रमाणे ते पेस्ट करून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपल्याला जावक नंबर पाहिजे आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि वरील हे जे हॅशटॅग ऑप्शन दिसत आहे त्यावरती क्लिक करून डॉक्युमेंट नंबर या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि ज्या ठिकाणी आपल्याला दिनांक पाहिजे आहे म्हणजे मंजूर करणारे हे जे पत्र आहे या पत्रावरती स्वाक्षरी करणारे अधिकारी यांनी अप्रूव्ह करून स्वाक्षरी केल्यानंतर या ठिकाणी जावक नंबर व दिनांक हे ऑटोमॅटिक या ठिकाणी सिस्टम जनरेटेड आलेले असेल. यासाठी या ठिकाणी हॅशटॅग लावून हे डॉक्युमेंट नंबर लावून घ्यायचे आहे आणि दिनांक या ठिकाणी ऑटोमॅटिक पाहिजे असेल तर ज्या ठिकाणी दिनांक पाहिजे आहे त्या ठिकाणी अप्रूव्ह डेट वरती हॅशटॅग लावून घ्यायचे आहे आणि हॅशटॅग लावल्याच्या नंतर याचे फॉन्ट थोडे कमी करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हॅशटॅग लावून आपण जावक नंबर व दिनांक आपण या ठिकाणी ऑटोमॅटिक आणू शकतो. यानंतर याप्रमाणे आपण अपलोड केलेले हे आपण पेस्ट केलेले हे आपले जे मंजुरी स्वाक्षरीसाठी जाणारे पत्र आहे ते या ठिकाणी याप्रमाणे सेट करायचे आहे व पत्र पेस्ट करून व्यवस्थित सेट केल्याच्या नंतर सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करण्यापूर्वी हे जे डा उजव्या साईड समोरील जे draft डिटेल आहे यामध्ये ड्राफ्टचे जे काही विषय असेल म्हणजे स्वाक्षरी करण्यासाठी स्वाक्षरीसाठी आपण जे पत्र पाठवतोय त्याचे विषय या ठिकाणी सब्जेक्टमध्ये थोडक्यात टाकायचं आहे आणि नंतर सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपण आपण स्वाक्षरीसाठी पाठवणार जे पत्र आहे ते पत्र या ठिकाणी आपण अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे. जर हे व्यवस्थित नसेल झाले तर एडिट या ऑप्शन वरती क्लिक करून आपण नंतर त्याची एडिटिंगसुद्धा करता येईल. आता हे पत्र आपण व्यवस्थित सेट केलेले आहे. आता हे पत्र आपण आपले जे हेड क्लर्क असतील म्हणजे ते प्रमुख लिपिक असतील यांच्याकडे जी आपली रेग्युलरची प्रोसेस आहे त्याचप्रमाणे प्रोसेस आपण e Office मध्ये करत आहोत. यानंतर आपण आपले जे प्रमुख लिपिक आहेत यांच्याकडे हे पत्र पाठवणार आहोत. यासाठी सेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि यानंतर टूमध्ये आपले जे प्रमुख लिपिक असतील त्यांचे नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. नाव टाईप केल्यानंतर रिमार्कमध्ये आपले जे रिमार्क आहे ते रिमार्क या ठिकाणी टाईप करायचे आहे. रिमार्क टाईप केल्याच्या नंतर हे खाली जे ऑप्शन दिसत आहे D S C sign and send या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. D S C sign and send या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपली डी एस सी ओपन होईल. आपल्या डी एस सीचे पासवर्ड असेल ते या ठिकाणी आपण टाईप करून घ्यावे आणि एंटर प्रेस करायचे आहे. एंटर प्रेस केल्याच्या नंतर याप्रमाणे आपले स्वाक्षरीसाठी पाठवलेले पत्र हे आपले जे प्रमुख लिपिक असतील यांच्याकडे ते सेंड झालेले असेल. प्रमुख लिपिक यांनी आपले लॉग इन केल्याच्या नंतर त्यांच्याकडे स्वाक्षरीसाठी आलेले पत्र पाहण्यासाठी फाईल समोरील इनबॉक्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फाईल समोरील इनबॉक्स या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर याप्रमाणे त्यांच्याकडे आलेले पत्र दिसेल. फाईल नंबरवर च्या खालील जे नंबर आहे त्यावर क्लिक करून याप्रमाणे पेज ओपन होईल. या ठिकाणी डाव्या साईडला हिरव्या कलरमध्ये यापूर्वीची सर्व नोटिंग या ठिकाणी दिसेल व उजव्या साईडला ई ओ सीमध्ये यापूर्वी जे नोटिंगसोबत जोडण्यात आलेले पत्र होते ते पत्र दिसेल व स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आलेले पत्र पाहायचे असेल तर draft लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि draft नंबर या ऑप्शनवर क्लिक करून स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आलेले पत्र हे ओपन करायचे आहे. आता यानंतर प्रमुख लिपिक यांनी आपल्याकडे आलेले जे पत्र आहे त्यावरती आता हे पत्र ओ एस साहेब यांच्याकडे पाठवायचे आहे स्वाक्षरीसाठी किंवा होम साहेब यांच्याकडे पाठवायचे असेल तरी दोन्ही स्टेप सेम आहे. स्वाक्षरी करण्याची स्टेप आणि फॉरवर्ड करण्याची स्टेप सर्व लॉग इनला सारखीच आहे. तर आता आपण हे पत्र ओ एस साहेब यांच्या लॉग इनला सेंड करूया आणि होम साहेब यांच्या लॉग इनला सेंड करायचे असेल तर तीच प्रोसेस आहे आणि होम साहेब यांच्या लॉग इनवरून सिग्ने म्हणजे स्वाक्षरी करण्याची प्रोसेस आणि इतर कोणत्याही ऑफिसर यांच्या लॉग इनवरून स्वा सिग्नेचर म्हणजे स्वाक्षरी करण्याची प्रोसेस ही सारखीच आहे. तर आपण आता हे पत्र ओ एस साहेब यांच्या लॉग इनला सेंड करूया. त्यासाठी सेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेंड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर टूमध्ये आपले जे ओ एस साहेब असतील, ओ एस साहेब यांचे नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. नाव टाईप केल्यानंतर नाव या ठिकाणी सर्च होईल. नाव सर्च झाल्यानंतर रिमार्कमध्ये रिमार्क टाकायचं आहे. रिमार्क टाकल्याच्या नंतर D S C sign and send या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओ एस साहेब किंवा होम साहेब किंवा एस पी साहेब जे पत्रावर स्वाक्षरी करणारे ऑफिसर आहेत त्यांच्याकडे पत्र स्वाक्षरीसाठी आलेलं असेल तर त्यांनी फाईलसमोरील इनबॉक्स या ऑप्शनवरती क्लिक करून ते पत्र फाईल नंबरवरती क्लिक करून पत्र ओपन करून घ्यायचे आहे आणि draft लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करून स्वाक्षरीसाठी आलेले पत्र ओपन करायचे आहे. आणि ओ एस साहेबांना जर आता हे पत्र मंजूर करायचे असेल तर याप्रमाणे ते पत्र ओपन करून पाहून घ्यायचे आहे. आणि यानंतर हे जे अप्रूव्ह हे ऑप्शन दिसत आहे, अप्रूव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. स्वाक्षरीसाठी आलेले पत्र त्यावर स्वाक्षरी करणे व ते पत्र अप्रूव्ह करण्याची प्रोसेस ही सर्व लॉग इनला सारखीच आहे. म्हणजे ओ एस साहेब असो, होम साहेब असो, एस पी साहेब असो, ॲडिशनल साहेब असो किंवा कोणतेही प्रभारी अधिकारी असो, जी स्टेप या ठिकाणी पत्र मंजूर करण्याची व त्यावरती स्वाक्षरी करण्याची प्रोसेस आहे ती सर्व लॉग इनला सारखीच आहे. तर आता आपण ओ एस साहेब यांच्या लॉग इनला हे पत्र आल्याच्या नंतर यावरती मंजूर करून स्वाक्षरी करण्याची प्रोसेस आपण करत आहोत. पत्र मंजूर करण्यासाठी अप्रूव्ह या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येस केल्याच्या नंतर याप्रमाणे पत्र मंजूर झालेले असेल व ज्या ठिकाणी जावक नंबरचे ऑप्शन हॅशटॅग होते त्या ठिकाणी हॅशटॅग आलेले असेल व पत्राच्या सर्वात वरती जावक नंबर त्या ठिकाणी ऑटोमॅटिक सेट झालेले असेल. यानंतर आता पत्रावरती सिग्नेचर करण्यासाठी डी एस सी साईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर कस्टम कस्टम या ऑप्शनवरती साईन क्लिक करायचं आहे. कस्टम म्हणजे आपल्याला ज्या ठिकाणी सी स्वाक्षरी करायची आहे त्या ठिकाणी स्वाक्षरी करता येईल. डिफॉल्ट जर केलं तर प्रतीच्या खाली स्वाक्षरी होऊन जाईल. त्यासाठी डिफॉल्ट न करता कस्टम या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कस्टम या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर याप्रमाणे पेज ओपन होईल. ज्या ठिकाणी आपल्याला स्वाक्षरी करायची आहे त्या ठिकाणी हे प्लसचे चिन्ह दिसेल. प्लसचे चिन्ह दिसल्याच्या नंतर माऊसचे उजव्या साईडचे ऑप्शन आपण दाबून धरायचे आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला स्वाक्षरी करायची आहे त्या ठिकाणी असे बॉक्स तयार करून घ्यायचे आहे आणि नंतर साईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. साईन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपले डी एस सी ओपन होईल. डी एस सीचे पासवर्ड आपण टाईप करून घ्यायचे आहे. डी एस सीचे पासवर्ड टाईप करून घेतल्यानंतर एंटर प्रेस करायचे आहे. एंटर प्रेस केल्याच्या नंतर पत्रावरती सिग्नेचर करणारे ऑफिसर यांची सही या ठिकाणी अशा प्रकारे झालेली असेल. आता या पत्रावरती स्वाक्षरी झाल्याच्या नंतर संबंधित जे ऑफिसर असतील त्यांच्या लॉग इन लॉग इनवरून सुद्धा हे पत्र संबंधितांना dispatch करता येईल. परंतु ज्यांनी हे पत्र तयार करून पाठवलेलं होतं त्यांच्याकडे रेकॉर्ड राहणार नाही. यासाठी आपण dispatch न करता ज्यांनी हे पत्र आपल्याकडे तया तयार करून स्वाक्षरीसाठी पाठवलेलं होतं त्यांच्याकडेच परत हे पत्र पाठवायचे आहे. यासाठी सेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ज्यांनी स्वाक्षरीसाठी पत्र तयार करून आपल्या लॉग इनवरती पाठवलेलं होतं त्या संबंधित लिपिक यांच्याकडे हे पत्र पाठवायचे आहे. यानंतर टूमध्ये त्यांचे नाव निवड करून सिलेक्ट केल्याच्या नंतर रिमार्कमध्ये आपले जे रिमार्क असतील ते रिमार्क द्यायचे आहे आणि D S C sign and send या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे ओ एस साहेब असो किंवा होम साहेब असो किंवा एस पी साहेब असो किंवा कोणतेही ऑफिसर, जे ऑफिसर पत्रावरती फायनल मंजुरी करणारे ऑफिसर आहेत त्यांनी अशा प्रकारे स्वाक्षरी करून संबंधित लिपिक किंवा जे अंमलदार असतील यांच्याकडे स्वाक्षरी करून पत्र पा परत पाठवायचे आहे. ओ एस साहेब किंवा होम साहेब किंवा एस पी साहेब ज्यांनी पत्रावरती फायनल स्वाक्षरी करून परत पत्र पाठवलेले आहे ते पत्र संबंधित जे लिपिक असतील त्यांनी हे पत्र स्वाक्षरीसाठी पाठवलेले होते त्यांच्या लॉग इनवर प्राप्त झालेलं असेल. ते पत्र पाहण्यासाठी फाईल समोरील इनबॉक्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इनबॉक्स या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे स्क्रीन ओपन होईल. या ठिकाणी फाईल नंबर या ऑप्शनवरती फाईल नंबरवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपली ही जी पूर्ण नोटिंग आहे नोटिंग या ठिकाणी दिसेल व उजव्या साईडला टी ओ सीच्या पुढे पाच नंबरचं जे ऑप्शन आहे draft लिस्ट यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपण जे पत्र स्वाक्षरीसाठी पाठवलेलं होतं ते स्वाक्षरी करून ओ एस साहेब यांनी परत पाठवलेलं आहे. ते ओपन करून पाहण्यासाठी draft नंबरवरती क्लिक करायचं आहे. draft नंबरवर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्वाक्षरी होऊन आलेलं पत्र संबंधित लिपिक किंवा संबंधित अंमलदार यांना दिसेल. आता हे पत्र संबंधितांना पाठवण्यासाठी N S C A dispatch या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता N S C A dispatch करताना या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं आहे, ज्या चॅनलने पत्र आपल्याकडे आलेले आहे त्याच चॅनलने म्हणजे ज्या प्रोसेसने आपल्याकडे ते पत्र आलेले आहे त्या प्रोसेसने ते पत्र पत्र परत पाठवून द्यायचे आहे. जर आपल्याला जे पत्र पाठवणारे आहेत त्यांनाच जर पत्र पाठवायचे असेल ते सुद्धा या ठिकाणी येऊन पहा पाठवता येईल. परंतु आपल्याला ज्या ठिकाणी आवक शाखेकडून आपल्याला हे पत्र आलेलं होतं आवक चॅनलने, त्याच चॅनलने आपण हे परत प्रोसेसने आपण हे पत्र परत पाठवणार आहोत. त्यासाठी ॲड रिसिप्ट हे जे ऑप्शन दिसत आहे उजव्या साईडला यावर क्लिक करून ज्यांच्याकडे आपल्याला पत्र पाठवायचे आहे त्यांचे नाव या ठिकाणी आपण ॲड करायचे आहे. त्यासाठी एंटर ई ऑफिसवरती क्लिक केल्याच्या नंतर चूज ऑन या ऑप्शनवर क्लिक करावे. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी एस पी बीड हे ऑप्शन दिसेल, ते ऑप्शन आपण निवड करून घ्यायचे आहे आणि सर्च हेअरमध्ये इनवर्ड नाही outward O U T type केल्याच्या नंतर आउटवर्डचे जे आपले लिपिक असतील त्यांचे नाव या ठिकाणी दिसेल, त्यांचे नाव निवड करून घ्यायचे आहे. निवड केल्याच्या नंतर चेकबॉक्स राईट करायचे आहे आणि ॲड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर याप्रमाणे संबंधित लिपिक यांचे नाव या ठिकाणी सिलेक्ट झालेले असेल. नंतर क्लोज करायचे आहे. अशा प्रकारे आपण ज्यांना पत्र पाठवणार आहोत, जे आउटवर्डचे जे लिपिक असतील त्यांच्याकडे पट पत्र पाठवणार आहोत त्यांचे नाव आपण निवड करून घेतल्याच्या नंतर send without send oblique dispatch without follow up या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर आपले पत्र हे संबंधित जे आउटवर्डचे लिपिक असतील किंवा जे संबंधित ज्यांना आपण पत्र पाठवणार आहोत त्यांच्याकडे ते अशा प्रकारे dispatch झालेले असेल. याप्रमाणे आपण पत्र dispatch करायचे आहे. आपण या व्हिडिओमध्ये मंजुरीचा आदेश कसा तयार करायचा व तयार करून स्वाक्षरीसाठी वरिष्ठ अधिकारी यांच्यापर्यंत कसा पाठवायचा व तो स्वाक्षरी झाल्यानंतर परत आल्याच्या नंतर तो संबंधित जावक शाखेला किंवा संबंधितांना कसा ई ऑफिसद्वारे dispatch करायचा ही आपण प्रोसेस या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. याप्रमाणे आपण ई ऑफिसची प्रोसेस करायची आहे. धन्यवाद.